मग काय झालं आता?
पर्सनल लाईफ नको खराब व्हायला.
काय पर्सनल लाईफ? पर्सनल लाईफ राहिली का आता?
म्हणजे काय येडबीड आहे का?
म्हणजे काय म्हणजे? तू तू तुझ्यासाठी रिंग लाईट घेतली मी.
काय पण बोलतो.
हां, तुझे काम बिम दाखवायला म्हटलं काम कशी करते तू, तर काम तर करतच नाही तू.
हा, कशाला? हम्म मग काय करते?
चल, आज दिवसभर काय केलं सांग सर, काय केलं सांग.
दिवसभर ना खूप काही कामं केली, तुम्हाला सांगायचे नाही. ए बा, मेन बाळावर लक्ष ठेवणं हे सगळ्यात मोठं काम आहे.
मी काय मी लक्ष नाही दिलं त्याच्यावर आज
नाही दिलं तर खोटं बोलतो.
संडे असून एवढं लक्ष दिलं का मी?
नाही दिलं तू लक्ष. तू फ्री असून पण काय बोलला, मला आराम करायचंय, मला टीव्ही बघायची. आणि थोडा वेळ तिला घेतली एक तास तू नंतर मी
तुला मेकअप करायची गरज होती का? एवढी भारी दिसते तरी तू. तुझ्या डोळ्यात ना एक नशा आहे,
हम्म. नको बाई पण बोलू.
म्हणून मी चाय पित नाही.
बरं झालं नाही पित तू चाय.
चल काय मग कुठे जायचं? फिरायला जायचं बाहेर?
नाही नाही.
अगं बाहेर खराब करशील.
<laughs> अरे पागल,
म्हणजे तू काय करत तू बघितलं का आता?
काय करत होती मी?
हा दिसलं ना.
पिलू काय करत होती मी? काय नव्हती करत ना, ह्याला सांगा.
ए ते मम्माला मारू, मम्माला मारू, नाही नाही
नाही नाही नाही बोलायचं, नो बोलायचं, नो नो.
मम्माला मारू, मम्माला मारू. तुला समजतं मारू म्हणजे काय?
हम्म समजतं तिला सर्व, म्हणून तुला किती वेळा सांगते तिच्यासमोर काय करत जाऊ नको, तिच्यासमोर काय बोलत जाऊ नको, तिच्यासमोर ओरडत पण जाऊ नको.
मारू समजतं तुला आता? अरे अरे मला मारतो
ती म्हणजे लगेच सर्व कॅच करते.
तू. आपल्या फॅमिलीला रेसिपी करायला दाखवत आता.
रेसिपी दाखवणार आहे ना त्यांना, वेगळी रेसिपी दाखवायची मला, म्हणून मी रेसिपी एवढ्या दिवस दाखवत नाही.
नाही Riyanshi तुम्हाला काय आवडतं? म्हणजे रेसिपी आवडते की ना? सॉरी.
रेसिपी आवडते त्यांना, समजलं ना, पण त्यांना वेगळी रेसिपी दाखवायची.
आणि Riyanshi सगळ्यात जास्त शॉपिंग आवडतं, पण शॉपिंगला मी घेऊन जात नाही. तुझा एक ड्रेस बाकी आहे ना अजून?
नको मला.
खरंच?
हा खरंच नको.
मग तुझे आठशे रुपये बाकी आहे माझ्याकडे ते
ते राहू दे, तुलाच ठेव.
स्वतः व्हिडिओमध्ये की नंतर
तुझ्यासारखी मी नाही आहे विक्रांत, तू वेगळा आहे खूप, मी तुझ्यासारखी नाही आहे. पण
जायचं आपलं बाहेर राऊंड मारू ना की नको?
नको बाबा, घेऊन जातो आणि नंतर काढून दाखवशील.
घरातच बसूया ना मग. त्या आजीबाई बोलत जायचं का तिकडे? आजीबाईकडं, आजीकडे नाही जायचं? हम्म?
नको आता किती वाजले, ए पडेल ही मागे, तिथं जेवायचा टाइम झाला आता,
ठीक आहे चालेल चल. बरोबर जेवण आपल्याला काय आणू तुला?
बनवायचंच आहे.
चिकन मटन कोंबडी?
तेच विचार करतो. मला तू नाही जेवणार आहे?
<laughs>
बाबूसाठी डाळ भात बनवून ठेवले मी.
बरं
फक्त चला गाईज, आता इथं आपण घेतोय बोंबील, मॅरिनेट करते मी आता, कारण की बोंबील आणले आज, बोललो चला बोंबील बनवूया. तर तुम्ही बघू शकता हे बोंबील एवढे फ्रेश आहेत ना, जाम भारी आहेत, एकदम फ्रेश बोंबील आहेत. तर ह्याला मी ना पहिला मॅरिनेट करते मसाला, मीठ आणि हळद लावून, आणि मग त्याच्यानंतर ह्याला मी तांदळाच्या पिठात फ्राय करणार आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं आहे या पोपट मासा, त्याच्यात तुम्ही सगळं मसाले टाकलेत. हा बघा, ही बोटी एकदम मस्त गोळीसारखी लागते. आणि रित्वी बघा आली माझ्या मागं मागं काम वाढवायला माझं. हे बघा, ते काम काढलीत मी, टोपं घासून ठेवलीत, ते ती घेते हातामध्ये, है ना. चला ह्याला पण मी मॅरिनेट करते. आपलं हे पोपट आहे आणि काय ते एकरू ते आहे, ते मी इथं मॅरिनेट करते. आणि हे दोन्ही पण गोष्टी मॅरिनेट झाल्यात का त्याला मी फ्राय करणार आहे. तुम्हाला दाखवते कसं फ्राय करणार आहे ते, ठीक आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर गाईज, आता ते मी रिथवीला इथं बसून ठेवले आणि विक्रांत बाहेर गेला, कारण त्याला अर्जंट कॉल पण आला होता आणि काय आणायचं पण होता. तो गेला तर सो कॅमेरा आता मी हँडल करते. तुम्ही बघू शकता, बोंबील मी असे मस्त मॅरिनेट करून ठेवलेत आणि एकदम फ्रेश आणि मोठे मोठे बोंबील आहेत. तर पहिला आपण बोंबील फ्राय करूया. आणि बोंबील फ्राय करण्यासाठी मी याच्यामध्ये ना तांदळाचं फक्त पीठ घेतलं आणि मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये रवा पण मिक्स करू शकता. बिना रव्याचं पण छान होतं. नुसतं तांदळाचं पीठ लावलं तरी पण खुसखुशीत होतं, एकदम भारी लागतात. तर आता मी तांदळाच्या पिठामध्ये फ्राय करणार आहे. तर चला, आपण फ्राय करूया बोंबील मस्तपैकी. चलो. आणि माझ्या पोरीने किती मोठा आवाज केला बघितला तुम्ही टी व्हीचा. तर चला, आता आपण बनवून घेऊया बोंबील फ्राय.
देना चाहिए, क्योंकि लड़ाई हम जीतने के लिए लड़ रहे हैं।
हे बघा, असं फ्राय करते मी, असं लावते याच्यामध्ये, लय भारी होतात फ्राय. रवा घेतला तरी पण मस्त, पण नुसतं तांदळाचं पीठ पण तुम्ही लावता ना तरी ते भारी होतात.
पूरे विश्व में अलग थलग पड़ता हुआ हमारा पड़ोसी देश
आणि बोंबीलला नुसतं ना तांदळाचं पीठ लय भारी लागतं आणि बांगड्याला रव्यामध्ये एक नंबर.
अगर ये समझता है कि जिस तरह के कृत्य वो कर रहा है,
आणि खूप दिवसांनी मला वाटतं मी इथं बोंबील खाणार आहे. घरी तर मी कंटिन्यू खायची.
जिस तरह की साजिश रच रहा है, उससे भारत में अस्थिरता पैदा करने में सफल हो जाएगा, तो वो वार हमेशा हमेशा के लिए छोड़ दे।
तर बघा, एक एक टाकते मी असे सरळ मस्तपैकी फ्राय करून घेऊ आपण. आता एक साईडला रस्सा पण घालायचे अजून आता घेते.
वो कभी ये नहीं कर पाएगा और न वो कभी होने वाला।
चला गाईज, आता आपण बनवूया तो म्हणजे बिना वाटणाचा रस्सा, मच्छीचा रस्सा बिना वाटणामध्ये. तर इथं आता आपण सगळं याच्यामध्ये टोमॅटो वगैरे मसाला मीठ हळद लावून ठेवलेले आहे. आणि आता आपण करतोय बिना वाटणचा रस्सा. तर साईडला इथे बोंबील पण फ्राय होतात मस्त. आता आपण साईडला इथे टोप ठेवलाय, त्या टोपामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे. ते काय तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आता ना इथं आपल्याला तेल ठेवलं तापायला. आता याच्यामध्ये आपण टाकणार सर्वात पहिला ते म्हणजे लसूण घ्यायचे ठेचलेली. इथं मी ठेचून लसूण घेतले, कढीपत्ता आणि मिरची घेतली, तर ते मी टाकून घेते. ठीक आहे, आणि साईडला होतं. आणि समजून घ्या, मी सगळं माझं काम झाल्यानंतरला गॅस वगैरे क्लीन करते. जेवण वगैरे बनवून झाल्यानंतरला जेव्हा मी भांडी घासते ना तेव्हा मी गॅस क्लीन करते. तर याच्यामध्ये हे टाकलंय. आता याच्यात मी मसाला टाकणार आहे, मिरची वगैरे थोडा मसाला ॲड करते. चला गाईस, तर याच्यामध्ये आपण हा मसाला फ्राय करून घ्यायचा, त्याच्याने आणखीन चांगले टेस्ट येणार रशाला. कारण की जर आपल्याकडे वाटण नसेल ना तर तुम्ही इथं आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि मसाला आहे ना तेलामध्ये फ्राय करायचा, थोडासा हलका करपल्यासारखा वाटतो पण तोच भारी लागतो. तर आता मी याच्यामध्ये हे टाकते. चलो ओके, तर आता आपण हे मिक्स करायचं आहे. सॉरी, कॅमेरा थोडा हलतोय कारण की मी पकडते ना म्हणून. काय किती सुंदर दिसतंय आणि सांगू ना तुम्हाला सुगंध एवढा भारी आला ना याचा, खूप मस्त. आता याच्यात तुम्ही जर आंबट नाही टाकलं तरी पण चालतं. टोमॅटो टाकायचे दोन मोठे, दोन किंवा तीन टाका. आणि हे असं बघा साईडला तुम्हाला दिसतंय मसाला कसा तेलामध्ये मिक्स झाला, त्याचा एक वेगळाच स्वाद येतो. तर तुम्ही असं करून बघा, खरंच भारी. आणि याच्यामध्ये आता पाणी टाकायचं गरजेनुसार. तुम्हाला मी दाखवते मी किती पाणी टाकते ते. बघा आता इथे भात टाकलाय आणि या भातामध्ये तुम्हाला जर पिंक दिसत असेल ना तर तो मीठ आहे आपला. त्यानंतर तुम्हाला मी रस्सा दाखवते इथे बघा, वाटण नाही आहे पण मसाला टोमॅटो वगैरे टाकायचं आहे, खूप सुंदर होईल रस्सा. हे बघा आता साईडला ना इथे आपण हे बोंबील झाले आहेत एक साईडनी, ते आता आपण टर्न करूया. व्हाईट साडी आहे, भीती वाटते पण हरकत नाही. आणि साईडला टोप असेल तर जमतच नाही. असे आता पलटून घेते, तवा हलते थांबा. मी ना किचनमध्ये होती, काम करत होती आणि इथं माहिती नाही मग इथं वरती कोणी भरून ठेवला होता, पण हिला मला वाटलं ही झोपते, हिला मी दुधाची बॉटल दिली होती आणि लाईट बंद करून गेली होती. तर बघा हिने काय करून घेतलं, सर्व पाणी ओतून घेतलं खाली. काय हा मग कुणी ठेवलेला उचलून इथं?
काय पाणी गेलं इथे?
हा कुणी ठेवलेला? तुम्ही ठेवलेला भरून तिने घेतला होता.
हा.
तुम्ही मला वाटलं ही झोपला, तिला बॉटल दिली आणि मी गेली किचनमध्ये,
काय केलं तू?
सगळं वल्ला करून घेतला.
पुसलं?
नाही तर पुसतं हिला पहिलं वर जात आहे ना. मी रित्वीचं ते पाणी पडलेलं ते उचललं ना, तुम्हाला सांगते काय झालं तर. आणि घरात कोण नसतं ना तेव्हा अशा वेळेला ना समजतं की काय करायचं आणि काय नाही. डोकं चालत नाही, सॉरी डोकं चालत नाही. आणि मी जस्ट चेंज वगैरे केला आणि तो पसारा केला पाण्याचा. त्याच्यानंतर मी गॅसवर तव्यातनं बोंबील काढले होते आणि मला दुसरे बोंबील टाकायचे होते आणि तो भात सुकायला आला होता पूर्ण. ते मी बघितलं आणि तव्यावर तिला तसं तापत ठेवलं. नंतर हिला मी चेक केलं, उचलून घेतलं ना कडेवर, तेव्हा बघितलं तर हिने पॉटी केली होती. आणि पॉटी केली होती तर ती पण डायपर नव्हता, पॅन्ट होती आणि फुल पॅन्ट होती. तर फुल पॅन्टमधून कसं काढायला खूप प्रॉब्लेम होतो, कारण की कोण असेल सोबत तर मग ते म्हणजे पटकन होतं. आणि मग ती पॉटी तिची पॅन्ट काढेपर्यंत साफ करेपर्यंत ना मला म्हणजे पंधरा एक मिनटं लागले, कारण की व्यवस्थित सगळं क्लीन करायचं होतं म्हणून. आणि माझं तिला क्लीन करून मी बाहेर पाठवलं, कारण मला असं वाटलं की ही झोपेल मॅडम, हिला बॉटल दिली म्हणून. पण तसं नसतं छोट्या मुलांचं ना, एकदा टायमिंग तिचं चेंज झालं. घेतले तर जेवायला इथं घेतलं भात आणि इथं घेतलेला आहे आपण हा पोपट माशाचा रस्सा आणि इथं घेतले आपण फिश फ्राय. इथं आपण तीन बोंबील घेतलेत आणि ही वाली जी आहे ना ही एकरू मच्छी आहे, खूप गरम आहे. हे बघा अशी असते ही पण आतनं सॉफ्ट आणि टेस्टी असते खूप. तर मी खाते.
तुम्ही ना ही पण मच्छी ट्राय करा, मस्त लागते. आता फ्राय पण रस्सा पण भारी लागतो. आणि सगळ्यात फेवरेट माझं बोंबील, बोंबील खाते. किती सॉफ्ट आहे आतमधून आणि बाहेरून क्रिस्पी आहे. हम्म, जबरदस्त. आता आपण हा रस्सा घेऊ पोपट माशाचा. ओके, बांगड्या वगैरे काढायच्या होत्या पण राहिल्या. हम्म, जबरदस्त. मी आता आहे ना पोपट माशाचा रस्सा खाल्ला भातासोबत, तर ना तो बिना वाटणाचा होता, तर एवढा भारी लागतो ना बिना वाटणाचा. पण तुम्ही बिना वाटणाची पण मच्छी बनवू शकता, असं ना नाही बनवू शकत. पण थोडंसं पाणी कमी टाकायचं आणि टोमॅटो मसाला वगैरे फ्राय करता तेलामध्ये. जेव्हा तुम्ही तो मिरची पावडर जी असते ना तुमच्या घरातले जे मसाला, म्हणजे कोणाचा आगरी मसाला किंवा काय, तो मसाला जेव्हा तुम्ही असं फ्राय करता ना तेलामध्ये, तेव्हा त्याला एक वेगळी टेस्ट येते रशाला. मग तेव्हा त्याला गरज लागत नाही वाटणाची, मच्छीला एक वेगळी टेस्ट आहे. तुम्ही करून बघा तसं आणि जबरदस्त झालं. मी खाऊन घेते. चला या गाईज जेवायला. विक्रांत अजून आला नाही तर मीच जेवते. पृथ्वीला मी बॉटल दिले, ती बॉटल घेऊन बघते कार्टून, तोपर्यंत पटापट जेवते. चला गाईज बोलते नंतर. एवढा वेळ का झाला यायला?
मित्राकडून मटण आणलं, मित्राकडे
हां, मित्राकडं मित्राला कुकर घेऊन गेला होता हा, आणि मला बोला मी लवकर येतो, मी मस्त इथे जेवण बनवलं होता, वाटी घेऊन जा.
जा वाटी घेऊन ये लवकर जा.
काय नको
खा मटण आणलं मी.
नको बाबा, तुमच्या लोकांचा पार्टीचा मटण मी नाही खाऊ शकत.
मस्त आहे ना?
जास्त गेलता का?
हो, बोर लावून आणला तुला, आता संपला असता.
नाही का मग संपच होता ना. मी इथं मस्त बोंबील फ्राय केले होते, हा कोलबी केली होती, पोपटचा रस्सा केला होता.
भाकर पण आहे चार.
नको, एवढी मोठी पार्टी होती. हम्म?
खायची पार्टी करतो आम्ही. देऊ
ती माझी घाई जरी माहिती का तू नव्हतं तर
काय शिकेल ना ते.
सर्व केलं, सर्व माहिती आहे त्यांना मी काय काय सांगितलं.
चल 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 चल, तुला देतो तर पडायचं. चल लवकर, चल चल लवकर चल चल, चल.
नाही नको मला. हम्म. काय ओ ओ
ओ ओ
तुम्हाला एवढं लेट का आला, एवढं लेट का आला?
हम्म? हा मटनसाठी.
हा मटन, मला पण मटणासाठी मला येतं. मी बघा गाईस, तुम्हाला माहिती आहे बोंबील केलं, मी काय काय केलं होतं जेवायला, तरी मटणासाठी गेला एवढं लांब.
तुला बोला माझा टोप आहे राहिलेला माझ्या टोपमध्ये माझी बायको काय.
हम्म, टोपमध्ये द्या, बायको खाईन. मला नको आता, उद्या माझा लगेच सोमवार लागेल.
मग बाराच्या आधी काय एक वाटी तर खा, फक्त मटनचे पीस खाऊन घे ना.
हम्म, मी नाही. हम्म, मी नाही. नाही माहिती तुला बाबू पण नव्हते झोपत, नाही ऐकत नव्हते.
चल जेव, चल नाटक करू.
नाही मी जेवले, मी नाही.
हा थोडं मटन खायचं.
न बाबा मटण बघा कसं तिखट बनवलंय.
हा सगळे देऊ का वाढून पडून?
नाही नको मला, नाही खरंच नको, नको मी चालले.
घे घे घे, तुला माझे फेवरेट
नाही नाही नको, तरी पण देतो जबरदस्तीने. हे काय बाबा बाबा एवढा मोठा पीस नको मला, मला नाही पाहिजे.
बस
मला नॉर्मल पीस दे कुठला तरी, एकच दे ते पण.
दोन घे, भाकर पण खा.
नो नको भाकर पण बाबा, मी नाही, मी नाही.
हां हा देतो. हड्डीवाला देऊ का?
नवीन आहे ना?
नाही.
हा, राहू दे.
हा देऊ?
हं, बस.
अजून एक देतो.
बस नाही, मला नाही आवडत जास्त. बस बस बस. चला गाईज, यांनी एवढं आणलंय प्रेमान तर खाते आता, नाही तर परत फुगून बसल हा सकाळ होईपर्यंत.
टाकू? खा खा, तोंडाला पाणी बी आलं दिसते ते.
नाही आलाय. चुप आहे खोटारडा. तुला दिसते माझ्या तोंडाला पाणी आलं?
सॉरी.
शपथ आता गेला तो.
काय केलं तुला?
एवढ्या जोरात इथं इथं ते पण इथं इथं कानावर मारलं. पागल.
भाकर पण खा अर्धे.
मला नाही पाहिजे. खा तू. मी खाल्ली बोंबील किती खाल्लं नाही पोट भरून.
खा आता.
हट.